नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. गावकरी आणि पोलीस आमने सामने, दानवेंची कार अडवल्यानंतर मध्यरात्री जालन्यात तुफान राडा. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील मराठा समाजाचे आंदोलन केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि पोलीस यंत्रणेवर संतप्त झालेत. केंद्रीय मंत्री दानवेंची कार अडवणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्नही करत होती. त्यावेळी बुटेगावातील ग्रामस्थ संतप्त झाले असून त्यांनी पोलिसाच्या वाहनाला अडवत आंदोलकांना सोडण्याची मागणी केली. ग्रामस्थांचं उग्र रूप पाहून पोलिसांना खाली हात माघारी फिरावे लागले. विकास कामाच्या उद्घाटनाला जाणाऱ्या केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि नारायण कुचे यांना मराठा समाज बांधवांनी वाटेतच अडवलं. गावकऱ्यांनी वाटेत अडवल्यानंतर उद्घाटन न करता मंत्री महोदयांना माघारी फिरावं लागलं. मंत्र्यांची कार अडवल्यामुळं पोलीस यंत्रणा कामाला लागली आणि मध्यरात्री बुटेगावात जात कार अडवणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु जेव्हा ही गोष्ट गावातील इतर गावकऱ्यांना समजली तेव्हा गावातील लोकांनी पोलिसाच्या कारला घेरत आंदोलक तरुणांना सोडण्यास लावलं. दरम्यान रात्री 1च्या सुमारास गावातील मराठा समाजाकडून पोलिसांच्या या कारवाईला जोरदार घोषणाबाजी करत विरोध दर्शवला. आम्ही आमदार किंवा मंत्र्यांच्या दारात गेलो नाही तर ते आमच्या दारात कशाला आले? अगोदर त्यांच्यावर कारवाई करायची मागणी करत पूर्ण गावाने पोलिसांच्या वाहनासमोर आडवे येत तरुणाची पोलिसाच्या ताब्यातून सुटका केली. गावकऱ्यांचा वाढता विरोध पाहता पोलिसांनी आंदोलक तरुणांना गावातच सोडून रिकाम्या हाती पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं. मध्यरात्री घडलेल्या घटनेचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने ही बाब समोर आली आहे. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि नारायण कुचे हे बदनापूर तालुक्यातील बुटेगाव येथील विकास कामांच्या उद्घाटनाला गेले होते. त्यावेळी गावकऱ्यांनी त्यांना विरोध केला. आमच्या दारात यायचं नाही म्हणून नागरिकांनी दोन्ही नेत्यांना माघारी पाठवलं. ही घटना एका दिवसापूर्वी 7 वाजल्याच्या सुमारास घडली होती. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आमदार नारायण कुचे विविध विकास कामांच्या भूमिपूजनासाठी बुटेगावला गेले होते. त्यावेळी त्यांना गावातील मराठा समाजाच्या रोषाला समोर जावे लागले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.